टोकाचं पाऊल उचललेलं आहे?
त्यांनीच केलं सर. माझी मुलगी तशी नाहीच आहे. मी आज बी सांगते, नंतर बी सांगेल, केव्हा बी सांगेल, माझ्या मुलगीने तसा पाऊल उचलला नाहीये. त्यांनीच मारलंय माझ्या मुलीला, त्यांनीच केलेलं हे सर्व गोष्टी.
दिव्याने कधी बोललं होतं का तुम्हाला? कधी सांगत होती का?
तो सांगायची ती, मम्मी एकाने मला असे टोचता, पण मी सांगायची आपल्या याच्यात तसं नाहीये बाई, सहन करून घ्यायचं, पुढे चालायचं, आज सुधरून जाईल, उद्या सुधरून जाईल. पण त्याच्या मागण्या पूर्णच होत होत्या, त्याच्या मागण्या पूर्ण होतच न होत्या. कारण त्यांनी 7 महिने माझ्या मुलीला चांगलं वागलं, लगेच लग्नाच्या बी आधी बघायला येतात तोपर्यंत त्याचे नोकरीचे प्रश्न, नोकरी झाल्यावरती लगेच जमवायचं होतं तर जमवलं तर लगेच त्यांनी 40 लाख 40 तोडे सोनं आमच्याकडनं सांगितलं. आम्ही कसं मुलगी सुखी राहील, पुण्यात राहील म्हणून आम्ही हो म्हटलं. लगेच साखरपुडा ठरला, साखरपुड्यात 5 लाख रुपये केले आम्ही. लगेच लग्न झालं, लग्नात बी 20 लाख रुपये खर्च केला आम्ही. एवढं सर्व दिन आणि आजपर्यंत आम्ही देत होतो. आम्ही शेतात काबाड कष्ट करणारे लोक, माझा माणूस एक एक थांब शेतात पडतो म्हणून तिला ते सहन नाही होत होतं. माझे पप्पा तिथं शेतात काम करताना हे लोक सुरूच ठेवता, इकड तिकडनं मागून कसं देईल मला, आज आता भेटत न होत तर असा छळ झाला तिचा.
काय मागणी असेल तुमची आता पोलीस खात्याला, काय मागणी असेल आणि सरकारकडे काय मागणी?
त्यांना न्याय मिळाला पाहिजे.
न्याय ते मिळालाच पाहिजे आमच्या मुलीला. माझी मुलगीचा जीव जसा गेलाय तसा त्याचा जीव जायलाच पाहिजे, जायलाच पाहिजे, जायलाच पाहिजे.
नाव सांगा तुमचं.
ज्योती बाबासाहेब खैरनार.